विमुक्तांच्या विविध मागण्यांसाठी नाथपंथी संघर्ष समितीद्वारा अधिवेशनाच्या सहाव्या दिवशी महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे जाणून घेऊया काय प्रमुख मागण्या काय सांगा आमच्या मागण्या आहे की आजपर्यंत आमच्या समाजाला जे काही आमच्या समाजाला कोणत्या सरकारी योजना कधी मिळालेल्या नाही आहे आणि शासनाने आमच्या लोकांवर जे हल्ले होतात काय ह्याच्यासाठी आमच्या समाजावर लक्ष सरकारचं नसल्या आम्हाला रोडवरती यावं लागलं कारण जगाच्या पाठीवर एवढा मोठा नाथ संप्रदाय असूनसुद्धा या सरकारचं आमच्याकडे काही लक्ष नाही कोणत्या सुविधा नाही आमच्या मुलाबाळांना उच्च शिक्षण मिळत नाही आम्हाला घरकुल नाही आम्हाला स्मशानभूमी वगैरे नाही याकरिता सरकारने लक्ष द्यावा एवढी आमची अपेक्षा आहे कितीदा हा विषय मांडण्यात आला सरकारकडे कितीदा पाठपुरावा केला आम्ही जवळपास एकोणीसशे एक्क्याण्णव पासनं विधान भवनावर आपल्या मागण्यासाठी मोर्चे काढत आहोत परंतु आतापर्यंत आत्तापर्यंतसुद्धा या समाजाकडे लक्ष दिलं नाही यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना असो की जात पर जात प्रमाणपत्रासाठी एकोणीसशे बासष्टची असं अट असो ही रद्द करण्यात यावी आम्हाला यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत घरकुल देण्यात यावे पालमुक्त समाज करावा आणि ज्या लोकांना अजूनहीपर्यंत आधार कार्ड मिळाले नाही काही आमच्या नात बांधवांना किंवा भटक्या समाजाच्या लोकांना आधार कार्ड मिळाले नाही राशन कार्ड मिळाले नाहीत सुद्धा सरकार ते सुद्धा सरकारने लक्ष देऊन ते देण्यात यावे एवढीच आमची सरकारकडे मागणी आहे नागपंत संघर्ष समितीची कडून एक महिला आपल्यासोबत आहे काय महिला म्हणून काय मागणं सांगा माझं मागणं असं आहे की हा जो भटका समाज आहे हे यांचं भिक्षुकी हा काम आहे ठीक आहे हे लोक जेव्हा भिक्षुकीला बाहेर जातात तेव्हा यांचे जे लहान लहान मुलं असतात तर त्यांचं खूप सगळे प्रॉब्लेम होतात तर त्यांच्यासाठी एक स्वतंत्र मुक्त वसाहत पाहिजे शिवाय यांना राहायला भूखंड म्हणजे भूखंड उपलब्ध होईल तेव्हाच घरं मिळतील त्यांना त्यांना एक निवारा द्यायला पाहिजे कायमस्वरूपी आणि त्यांच्या मुलांना हाताला काम ह्या तीन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत कारण की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की त्यांची सिक्युरिटी कुठेच नाही जेव्हा ते लहान मुलं राहतात घरी तेव्हा त्यांचं कोणीही म्हणजे कोणीच त्याचं वारसदार नसतं की त्यांना काही झालं म्हणून आणि त्यानंतर जे लोक भिक्षुकीला जातात त्यांना चोर समजून त्यांच्यावर जे हल्ले होतात ते हल्ले नको व्हायला असं म्हणजे शासनाने काय करतं शासन काय करतंय माहिती आहे का मतदानाच्या वेळेस त्यांना हा समाज आठवतो हो नाथपंथी नाथ जोबी सगळे समाज आठवतात हो ते पालावर जातील प्रत्येकाच्या घरात जातील पण जेव्हा त्यांचं मतदान संपेल तेव्हा त्यांनी कधीच कुठली त्यांनी आजपर्यंत दखल घेतली नाही तर शासनाला हा शेवटचा इशारा आहे आमचा की आता आम्ही सुद्धा जागो झालो आमच्या हक्काचं त्यांनी आम्हाला द्यावं नाहीतर येत्या निवडणुकीमध्ये आम्ही पण नाथपंथी जागो झालेला आहे हा हिशोब आम्ही त्यांचा त्यांना दाखवतो बघूया अल्पसंख्य असलेला हा नागपंथी संघर्ष समितीच्या या प्रमुख मागण्यांकडे सरकार किती लक्ष पुरवत आहे नागपंथी संघर्ष समितीद्वारा विविध मागण्यांचं निवेदन सरकारला देण्यात आलं आहे काय सांगाल काय आश्वासन दिलं सरकारने आहे आमच्या नावालाच भटका हा शब्द लागलेला आहे आयुष्यभर भटकंती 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 आणि भटकंतीच आमच्या पदरी आलेली आहे आज या गावात तर होते त्या गावात अशी भटकंती करून आज कुठे आमचा समाज विविध ठिकाणी स्थिरावला आहे परंतु शैक्षणिक आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या अत्यंत मागासलेला समाज म्हणजे हा नागपंथी भटका समाज आहे शासनाकडे वेळोवेळी वे वे आम्ही मागणी करतोय की आमच्या समाजाला कुठंतरी विकासाच्या प्रवाहात आणा जे आमचं आहे ते आम्हाला द्या आणि या समाजाचा विकास करा परंतु येणारं प्रत्येक सरकार हे आमच्या समाजाकडे दुर्लक्ष करतंय म्हणून समाजाला कुठंतरी जा जाग यावी शासनाला जाग यावी की कुठंतरी आमचा समाज आहे नाथपंथी समाज आहे हे कुठंतरी दिसून यावं यासाठी आम्ही एक चळवळ उभी केली आहे संघर्ष समितीच्या वतीने आता हा दुसरा मोर्चा आहे आमचा नागपूरचा हे करून देखील जर शासनाला जाग आली नाही तर नाथपंत्यांची गाठ त्यांची मुंबईच्या आझाद मैदानात होणार हे शंभर टक्के तितकंच खरं आहे काय तुम्हाला आश्वासन देण्यात आलं वेळोवेळी आम्हाला आश्वासन देतात की आम्ही तुमचे प्रश्न सोडवतो तुमचे जे काय प्रश्न आहेत ते मार्गी लावतो पण प्रश्न मार्गी लावणार कधी आमची मुलं म्हातारी झाल्यानंतर तुम्ही आमचे प्रश्न मार्गी लावणार का आज आमची मुलं शिक्षणाच्या प्रवाहात येत आहेत शिक्ष शिक्षण घेत आहेत परंतु नोकऱ्या सरकारी नोकरी अडीच टक्क्याचं आरक्षण आहे परंतु तोंडाला पानं पुसतात त्याप्रमाणे अडी अडीच टक्क्याचं आरक्षण आहे अडीच टक्क्याच्या आरक्षणामध्ये अडतीस जाती समावेश केल्यात हे आरक्षण कोणाला पुरणार आहे म्हणून आमची मागणी आहे की पहिली जात न्याय जनगणना करा आम्ही किती आहोत आम्ही अम अल्पसंख्याक आहोत की बहुसंख्याक आहोत हे पहिलं सिद्ध होऊ देत त्यानंतर आमच्या आरक्षणाची टक्केवारी शासनाने ठरवावी एकूणच नागपंथी संप्र संघर्ष समितीद्वारा निवेदन देण्यात आलं आहे आणि सरकारने सकारात्मक भूमिका घेत आश्वासन दिलंय मात्र या आश्वासनावर सरकार काय कारवाई करते आहे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे महाराष्ट्र टीव्ही ट्वेंटी फोरसाठी कॅमेरा पर्सन प्रवीण सूर्यवंशीसह आचल लोखंडे नागपूर